पोलीस स्टेशन आणि झोनकडून जवळजवळ दहा टीम्स याच्यावरती काम करत आहेत. या व्यतिरिक्त क्राईम ब्रँचच्या सहा से सहा ते सात टीम अशा जवळजवळ सोळा ते सतरा टीम्स या याच्यामध्ये काम करत आहेत. सगळ्या गोष्टी ज्या ज्या येतात, ज्या टेक्निकली अवेलेबल असतात, ओपन सोर्समध्ये असतात किंवा इतर माध्यमातून असतात, त्या सगळ्या गोष्टी आम्ही बघतो. त्यांना उचलल्यानंतर काही तासात पुढच्या ही कृती केल्याचं प्रथमदर्शनी दिसते, तरी पण आम्ही अधिक तपास करतो.
सर, चोवीस तासानंतर आता तपास कुठपर्यंत आहे, कशा प्रकारे सुरू आहे?
या प्रकाराची अतिशय गंभीर्याने दखल पुणे पोलिसांनी घेतलेली आहे. पोलीस स्टेशन आणि झोनकडून जवळजवळ दहा टीम्स याच्यावरती काम करत आहेत. या व्यतिरिक्त क्राईम ब्रँचच्या सहा से सहा ते सात टीम अशा जवळजवळ सोळा ते सतरा टीम्स या याच्यामध्ये काम करत आहेत. तपासामध्ये टेक्निकल तपासाबरोबर इतर सर्व ह्युमन इंटेलिजन्स या प्रकारचा सगळा तपास पोलीस करत आहेत. निश्चित काही ठिकाणी तपासामध्ये प्रगती आहे, परंतु ज्यावेळेला क्लिअर माहिती मिळेल त्यावेळेला माध्यमांसमोर आम्ही सादर करू.
सर, काय कारण वगैरे काय कळलं ह्याचं, कशाचं काय?
नाही, हे अजूनही तपास आहे, टू अर्ली टू डिस्क्लोज असं मला म्हणता येईल. तर त्याच्यामुळं आमच्या टीम्स काम करतायत, जसं याच्यामध्ये प्रोग्रेस होईल तसं आपल्याला अपडेट करू.
टेक्निकल दृष्ट्या म्हणजे नेमकं काय शोधलं जात आहे की tower location, mobile phone location किंवा काही इतर गाडीचा काही तपास अद्याप लागलाय का?
सगळ्या गोष्टी ज्या ज्या येतात, ज्या टेक्निकली अवेलेबल असतात, ओपन सोर्समध्ये असतात किंवा इतर माध्यमातून असतात, त्या सगळ्या गोष्टी आम्ही बघतो. मी स्पेसिफिक सांगणार नाही, कारण इन्व्हेस्टि इन्व्हेस्टिगेशनला बाधा होईल असं कुठलंही डिस्क्लोजर या ठिकाणी करता येणार नाही.
सर, किती वेळ लागेल साधारणतः?
गाडी
काय असं आहे आपल्या जवळ आता काय तुमच्या ह्याच्यातला वेळ काय?
जवळपास पोहोचलेत का आरोपींच्या असं?
मला असं वाटतं लवकरच व्हायला काय हरकत नाही. पोलीस तपास करतायत
गाडीचा काही शोध,
पण प्राथमिक असं काही कळतंय का की जागेच्या व्यवहारातनं किंवा अन्य वेगळं कारण का असं काय आले का कुटुंबियांकडनं किंवा असं काही आले का पुढे कारण?
असं नाही सांगता येणार. इन्व्हेस्टिगेशनला याच्यामध्ये ज्याच्यामुळे बाधा पोचू शकेल अशी इन्फॉर्मेशन या स्टेजला डिस्क्लोज करणं योग्य होणार नाही.
गाडीबद्दल काही समजलंय का? कारण त्या गाडीतून आल्यानंतर सीसीटीव्ही समोर आहे गाडी.
ते त्याचाही आम्ही तपास घेतोय, कारण तोही एक एव्हिडन्सचाच भाग आहे. ते ज्या गोष्टी पुढं आलेली आहे गाडी संदर्भातली, त्या संदर्भात सुद्धा पोलीस तपास करतात.
सर, कशा प्रकारे मारले काही तर हे कळलंय, म्हणजे काय नेलं कुठून काय?
नाही, असं दिसतंय की त्यांना उचलल्यानंतर काही तासात पुढच्या ही कृती केल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय, तरी पण आम्ही अधिक तपास करतो.
कशा प्रकार वार कशाने केलेले आहेत किंवा?
म्हणजे वार केला का गोळ्या घातल्या कसं?
हत्यारं होती, बंदूक होती का, इतर काय वेपन्स वापरले?
नाही, फाया फायर आर्मचा वापर तर दिसून येत नाही आहे प्रथमदर्शनी. याच्यामध्ये काही वेपन किंवा ब्लंट वेपन अशा प्रकारचा वापर असू शकतो.